त्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता ते तुम्ही हिंदू नाहीत हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही म्हणून शब्दाचं कसं फिरवा फिरवी करायचं हे नॅरेटिव्ह तयार करतात पण लोकांनी त्याला भीक घातली नाही आता हे तिनके तिनकेकूट का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही हिंदू आहे इतर समाजाचा आदर करतो हे आमच्या राहुल गांधी शहर अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो ते मर्डर त्याला विचारा तुझं वागणं काय नंतर फिर तू फिरू शकतो का एकटा असा तू नाही फिरू शकत तुझी तू मरशील माहिती आहे कारण तुझे कर्म तशी करायचं का संरक्षण घेऊन फिरतात बॉडीगार्ड घेऊन फिरतात का फिरतात कारण तुम्ही कर्मच तशी केलेली आहे आणि जे कर्म तुम्ही कराल तसं तुम्हाला भोगावं लागणार